तर महानगरपालिकेच्या वॉर रूममध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पोहोचलेले आहेत. सध्या मुंबईमध्ये पावसाची काय परिस्थिती आहे या संदर्भातली माहिती ते घेत आहेत. काल रात्रीपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पावसानं सुरुवात केली आहे. सकाळी सुद्धा या पावसाचा परिणाम वाहतुकीवर झाल्याचं पाहायला मिळालं. रस्ते वाहतूक, रेल्वे वाहतूक ही खोळंबली होती आणि या सगळ्याचा आढावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेत आहेत. तर मुंबईतल्या अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावली, त्यामुळे वाहतूक देखील खोळंबलेली पाहायला मिळाली. चाकरमान्यांना या पावसातच आपला मार्ग काढावा लागत होता. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत. भाग्यश्री, सध्या उपमुख्यमंत्री महानगरपालिकेत पोहोचलेले, सध्या काय घडतंय तिथे?
नक्कीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर आपत्कालीन मंत्री गिरीश महाजन हे मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयात पोहोचलेले आहेत. त्यांच्याबरोबर भूषण गगराणी, महापालिका आयुक्त भूषण गगराणी आणि इतर जे आपत्कालीन विभागाचे अधिकारी आहेत ते देखील आहेत. त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती जी आहे ती जाणून घेण्यात येत आहे आणि कुठल्या पद्धतीने तयारी झालेली आहे, जर पाणी साचलं तर नेमकं काय करायचं आणि जर एखादी आपत्ती उद्भवली तर नेमकं काय करायचं या संदर्भात ज्या माहिती आहे ती अधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्र्यांना काय तयारी झाली या संदर्भात दिलेली आहे. त्याच पद्धतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आपत्कालीन मंत्री गिरीश महाजन या दोघांनी अधिकाऱ्यांना देखील काही सूचना दिलेल्या आहेत. थोड्याच वेळात त्यांची एक पत्रकार परिषद देखील सुरू होत आहे. त्या पत्रकार परिषदेतनं नेमकं काय त्यांची चर्चा झाली हे लवकरच कळेल. दीपाली.
निश्चितच धन्यवाद भाग्यश्री या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईत सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय ठिकठिकाणी, त्यामुळे रस्त्यांना तलावाचं स्वरूप आलेलं पाहायला मिळालं. वाहतूक देखील खोळंबली होती. या पावसाचा परिणाम रेल्वे वाहतूक, रस्ते वाहतुकीवरही झाल्याचं पाहायला मिळालं. मुंबईतल्या सखल भागात आणि रेल्वे ट्रॅकवर देखील ठिकठिकाणी पाणी साचलंय. त्याचबरोबर समुद्राला देखील भरती आली होती. हाय टाईड लाटा उसळल्याच्या पाहायला मिळाल्या आणि या सगळ्याचा आढावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे घेत आहेत.
या पावसामुळे कार्यालयात जाण्यासाठी निघालेल्या चाकरमान्यांना देखील मनस्ताप सहन करायला मिळाला. प्रचंड वाहतूक कोंडी पावसामुळे पाहायला मिळते आहे. अनेक ठिकाणी गुडघाभर पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. आणि सध्या पावसाची परिस्थिती काय आहे, नेमकी काय सध्या उपाययोजना प्रशासनाकडून केल्या जात आहेत हे पाहण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महानगरपालिकेत पाहायला मिळत आहेत. त्यांच्यासोबत गिरीश महाजन हे देखील तिथे उपस्थित आहेत. मुंबईच्या वॉर रूममधून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. तर राज्यात मान्सून दाखल झाल्यानंतर सकाळपासूनच मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. आणखी 3 ते 4 तास मुंबईत जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. आणि याच पावसामुळे अनेक भागात मुंबईमध्ये पाणी साचलंय. याचा फटका नागरिकांना बसतोय. वाहतूक खोळंबली आहे. या सगळ्याचा परिणाम वाहतुकीवर झालाय. रेल्वे वाहतूक, रस्ते वाहतूक ही ठप्प झाली आहे. काही ठिकाणी धीम्या गतीनं वाहतूक सुरू आहे आणि या सगळ्याचा आढावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेताना दिसत आहेत.
तर खरं म्हणजे आता तिकडून केरळवरून पाऊस इकडे येतो. आता काय झालंय, अगोदरच 15 दिवस पाऊस आला आणि तरीसुद्धा बघा आता आम्ही तिथलं कंट्रोल रूममधून सगळे स्पॉट बघितले, म्हणजे जिथं पाणी तुंबलं होतं, हिंदमाता असेल, मिलन सबवे असेल, अंधेरी आहे, घाटकोपर आहे, सायन आहे. आता तिथं बघा, तिथं आता पाणी बिलकुल नाही आहे, ड्रेन आउट झालेलं आहे. कारण ते पंप सगळीकडे पंपाची व्यवस्था केलेली आहे. आणि थोडं नाही म्हटलं तरी पाऊस आपल्याला समजा आपण अपेक्षित धरतो 6 तारखेच्या, जूनच्या 10 तारखेपर्यंत, 15 तारखेपर्यंत आपण अंदाज म्हणजे 10 तारखेनंतर, पण त्याची सगळी आपण तेवढी तयारी करतो. पण आता पावसाच अगोदर आला आणि पावसाचं बघा, मला इथं आकडेवारी पण दिली की इथं नरिमन पॉईंटला 252 मिलीमीटर पाऊस पडला 12 तासामध्ये. महापालिका मुख्यालय इकडे 216 मिलीमीटर पाऊस पडला, हे विभाग 214 मिलीमीटर पाऊस पडला, कुलाबा पंपिंग 207, म्हणजे जिथं आपण अपेक्षित धरतो 50-55 आपली जी सिस्टीम आहे, आता तिथे बघा एकाच वेळेस एवढं पाऊस म्हणजे एक प्रकारचं एक क्लाउड बस्टिंग ढगफुटीसारखं झालं ना, एकदम धबधब पाऊस पडला. आणि त्यामुळे तरीसुद्धा आपली जी यंत्रणा आहे BMCची ती सकाळी पाणी भरले नक्की, आता एकदम अचानक पाऊस आल्यामुळे, परंतु आता बघतोय आपण की सगळीकडे तिथून सगळीकडचं सगळं दिसतंय की आता तिथं पाणी नाहीये आणि वाहतूक बरोबर सुरळीत सुरू आहे. रेल्वे देखील धीम्या म्हणजे थोडा मध्ये हार्बरची थोडीशी थोडी 10-15 10 मिनिटाचं बंद होती, पण ताबडतोब ते ट्रेन आउट झालं म्हणजे बंदरजवळ. पण आता मला वाटतं या ठिकाणी नालेसफाई देखील सुरूच आहे, ते आता कंप्लीट होईलच. आणि एकंदरीत पावसानेच थोडं लवकर आगमन केल्यामुळे धावपळ झालेली आहे, ही तर वस्तुस्थिती आहे. पण याच्यातून नागरिकांना कमीत कमी त्रास व्हावा यासाठी BMC आणि आपण मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक देखील घेतली होती डिझास्टर मॅनेजमेंटची, प्री मान्सून वर्क्स आपले तयारीसाठी. आणि त्यामध्ये इतर ज्या काही एजन्सी, आपल्या रेल्वे आहे, यामध्ये PWD आहे, MMRD आहे, मुंबई महापालिका तर आहेच, परंतु army, navy, air force, coast guard हे सगळे, NDRF, SDRF या सगळ्यांच्याबरोबर एक बैठक झाली आणि सगळी यंत्रणा अलर्ट आहे, यंत्रणा अलर्ट आहे आणि त्यामुळे लोकांना, नागरिकांना कमीत कमी त्रास होईल याची काळजी आपली महापालिका घेईल, राज्य सरकार घेईल. आणि कम्युनिकेशन सगळ्यांशी ठेवून, कोऑर्डिनेशन ठेवून, सगळ्यांशी संपर्क ठेवून या ठिकाणी आपल्याला बिलकुल काम करायचं आहे टीमवर्क म्हणून. आणि म्हणून आम्ही बघा आता आमचे डिझास्टर मंत्री गिरीश महाजन सकाळी पहिले तिकडे डिझास्टर याला आपल्या मंत्रालयामध्ये तिकडे पोहोचले, तिकडूनही माहिती घेतली. मी देखील कालपासून अनेक जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्तांशी, महापालिका आयुक्तांशी बोलत होतो. संपर्क शेवटी मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी संपर्कामध्ये आहेत. आज अजितदादा पुण्यामध्ये त्यांनी देखील अनेक भागांना व्हिजिट दिलेली आहे. त्यामुळे सर्व यंत्रणा जी आहे, सिस्टीम जी आहे, सिस्टीम सगळ्या भागामध्ये अलर्ट आहे. आणि म्हणजे शासन आणि प्रशासन हे एक टीम म्हणून जेव्हा काम करते तेव्हा आपल्याला हे जिथं कुठं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल तिथं तात्काळ आपल्या लोकांना दिलासा देण्याचं काम करता येईल. लँडस्लाईडच्या बाबत देखील मी स्वतः विक्रोळी त्या भागामध्ये काही टेकड्या आहेत जिथं लँडस्लाईड होतं तिथं देखील आयुक्तांना सांगितलंय की तिथं आपण आता या पावसात काय भिंत नाही बांधू शकत, पण सेफ्टी नेट जो आहे तो कंप्लीट तिथे आपण रॉक बोल्टिंगनी करू शकतो, ते देखील लोकांना काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत सर्व यंत्रणा मिळून जे अतिशय मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे हे पाणी काही ठिकाणी बस भरलं होतं, पण आता पाण्याचा निचरा झालेला आहे. आता लो टाईड आहे आणि पाण्याचा निचरा झाल्यामुळे आता वाहतूक सुरळीत आहे. लँडस्लाईड ज्या काही मुंबईमधल्या काही स्पॉट आहेत ते देखील आयडेंटिफाय करून ते देखील प्रोटेक्ट करण्याचं ते देखील काम होईल.
साहब, हिंदमाता जैसा पंप पूर्ण क्षमतेने सुरू नसल्याचं पाहायला मिळालं आहे.
सर, ये बंप हिंदमाता परिसरामध्ये दरवर्षी पावसाचं पाणी तुंबतं, त्या पाण्याचा निचरा होण्यासाठी पंपिंग स्टेशन लावलेले असतात, मात्र यंदा ते कार्यान्वित नव्हते.
कारण ज्या प्रकारे किंग सर्कल भागामध्ये
त्यामुळे पुन्हा एकदा पाणी तुंबलेलं आहे हिंदमाता.
नाही नाही, म्हणून मी त्याची माहिती घेतली मी.
टाक्या बनवल्या गेल्या वेळी आपण खूप पोस्ट केलेलं.
आता कुठलाही पंप बंद नसणार. काय आहे याच्यामध्ये तुम्हाला मी मगाशी सांगितलं की प्रिपरेशन जे आहे हे आपल्याला माहीत असतं, 6 तारखेनंतर पाऊस पडेल, तर थोडा याच्यामध्ये काही गोष्टी झालेल्या आहेत, काही नाही आम्ही सांगत नाही, परंतु आता पूर्ण क्षमतेने सर्व पंप जे आहेत हे देखील सुरळीत चालतील, बिलकुल चालू. आणि म्हणून तर आता पाणी लगेच झालं ना, तिथून निघालं ना. हिंदमाता बघितलं तुम्ही आता, हिंदमाता तर तुम्ही तिथं त्यांना दाखवा ते हिंदमाता. तर तुम्ही आता हिंदमाता आणि जेवढे स्पॉट आहेत हे सगळे स्पॉट जे आहेत, एक मिनिट, सकल भागामध्ये जे पाणी साचलं होतं आता तिथं पाणी साचलेलं नाही, ते पाणी त्याचा निचरा झालेला आहे.
नाही साहेब, आता किंग सर्कल भागामध्ये
आणि दुसरी गोष्ट, यावेळेस नालेसफाईमध्ये पण यावेळेस AIचा वापर केला आहे महापालिकेने. एक मी मगाशी मला दाखवलं की रोबोट आहे, जिथं म्हणजे कधी त्या कलवट साफच होत नव्हते, तर तिथं रोबोटच्या साहाय्याने देखील साफसफाई केलेली आहे. आणि लोकांनाही देखील ते व्हिडिओ त्याचे तात्काळ अपलोड करण्याची देखील या ठिकाणी सिस्टीम केलेली आहे. आणि त्यामुळे जिथं कुठं पाणी असेल, जिथे नाला सफाई झाला नसेल, तर लोकांनी देखील तात्काळ संबंधित विभागाला तिथं आपल्याला तिथले व्हिडिओ ताबडतोब आपल्याला त्या तिथं अपलोड करता येतील आणि कॉर्पोरेशन देखील त्याची तात्काळ दखल घेईल.
वरळी येथील आचार्य अत्रे मेट्रो स्टेशनमध्ये पाणी भरलेलं आहे.
नाही साहेब, मेट्रो 3च्या वरळी स्टेशनवर मेट्रो 3चं अत्याधुनिक शौचालय नाही, ऐका ना, ऐका ना सर,
वरळी पालकमंत्री आशिष शेलारांनी नालेसफाई संदर्भामध्ये
अरे बाबा, पालकमंत्री आशिष शेलार यांनी दौरा कधी केला होता अगोदर, बरोबर?
मेट्रो 3चं वरळी स्टेशन आहे.
तेव्हा नालेसफाई सुरू होती. आता ही नालेसफाई पूर्ण होईल. आणि त्या बैठकीत देखील, मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीत देखील हा मुद्दा उपस्थित झाला होता आणि त्यानंतर मी स्वतः नालेसफाई पाहायला देखील गेलो. त्यामुळे नालेसफाई ही पूर्ण 100% होईल. आणि रेल्वेचे कलवट देखील, रेल्वे देखील आधी रेल्वेचे अधिकारी देखील त्याच्यामध्ये होते. आपल्या हद्दीतले नाले आपण साफ करतो, परंतु रेल्वेतले नाले देखील साफ झाले पाहिजे, त्यासाठी त्यांची यंत्रणा, महापालिकेची यंत्रणा कॉर्डिनेशनमध्ये काम करते. त्यांनी देखील तिकडे पंपांची अरेंजमेंट केलेली आहे की जेणेकरून जिथं पाणी तुंबेल तिथे साचेल, ती तात्काळ आपले जे पंप आहेत त्यांनी पाणी बाहेर फेकण्याची व्यवस्था.
वरळी.